काल माळशिरस येथे मराठा समाजाची बैठक पार पडली. या बैठकीत येऊ घातलेल्या madha लोकसभेसाठी उमेदवारांची चाचपणी करण्यात आली. यावेळी सत्तर जणांनी माहिती भरत अर्ज केले होते. यावर मनोज जरांगे पाटील व तालुका समन्वयकांच्या मदतीने लोकसभेसाठी एकच उमेदवार निश्चित करून निवडणूक लढण्याचा निर्णय घेण्यात आला. आंतरवली सराटी येथून परतत असताना माळशिरस तालुक्यातील मानके येथील हनुमंत रणवरे यांचा अपघातात मृत्यू झाला होता. त्यांच्या कुटुंबियांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून या बैठकीला सुरुवात करण्यात आली. लवकरच मनोज जरांगे पाटील या कुटुंबाची भेट घेऊन आर्थिक मदत करणार असल्याची घोषणा त्यांना श्रद्धांजली वाहिल्यानंतर करण्यात आली. माळशिरसच्या या बैठकीत मराठा समाजासह धनगर, मुस्लिमसह इतर समाजातील लोकांनीही याला पाठिंबा देत उपस्थिती दर्शवत घेण्यात आलेल्या निर्णयाला पाठिंबा दिला. मराठा समाजाची करण्यात आलेली फसवणुकीची किंमत सरकारला मोजावी लागणार आहे, त्यामुळे एकच उमेदवार देऊन जोरदार लढत देण्याचे या बैठकीत ठरले. या बैठकीसाठी तालुक्या तालुक्यातून मोठ्या संख्येने प्रतिनिधी व मराठा बांधव उपस्थित राहिले होते. ही बैठक तब्बल चार तास चालली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.